वेळ मिळत नाही.
बरोबर आहे. आणि एक आता फक्त शेवटचा प्रश्न, तुमच्या गळ्यामध्ये एक वाघ नखाचा उल्लेख गजाननदादा शास्त्रींनी सुद्धा केला.
दात आहे तो
त्या वाघ, हा तो वाघ दात आहे, काय त्याचं नेमकं हे थोडंसं मला थोडंसं आपल्याला दाखवतंय.
एकोणीसशे सत्याऐंशी ला मी त्याची शिकार केली होती आणि तो दात काढलेला.
एकोणीसशे सत्याऐंशी ला भाऊंनी वाघ की बिबट्या वाघाची शिकार केलेली आहे आणि त्याचा तो दात त्यांनी या ठिकाणी परिधान.
वाघ बिबट्या बिबट्याला तर मी असंच पळवायचं.
तर मित्रांनो हे बघा एक.
तर अ, कोणाकडून दात जप्त केला वाघाचा दात आणि काय कारवाई करण्यात आली?
अ, बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्याकडून त्यांच्या गळ्यात असलेला वाघाचा दात जप्त करण्यात आलेला आहे. सदर जप्त केलेला दात हा वैद्यकीय तपासणीसाठी Wildlife Institute of India Dehradun येथे पाठवण्यात येत आहे. तिथल्या अ, प्रयोगशाळेचा निष्कर्ष आल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई जी आहे ती करण्यात येणार आहे.
दात कशाच्या आधारावरती त्यांनी जप्त केला?
अ, वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत वाघ आणि इतर वन्यजीवांचे अ, दात, नख इत्यादी वापरणे यावर बंदी आहे. कोणीही त्या प्रकारचं अ, वन्य प्राण्यांचे अवयव वापरू नये किंवा त्यास चालना देऊ नये.
कोणाकडून जप्त करण्यात आला की कशाच्या आधारावर त्यांना जप्त?
अ, सदरचा दात हा एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी अ, श्री संजय गायकवाड यांनी जे मुलाखत एका वृत्तवाहिनीला दिली होती त्याच्या आधारे, त्या चित्रफितीच्या आधारे जप्त करण्यात आलेला आहे.
त्याच्यामध्ये काय कारवाई होऊ शकते जर तो दात जर निघाला तर?
त्याच्यामध्ये वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत वाघाचे नख परिधान करणे आणि नख जर सिद्ध झाले तर ते शिकारीचा पुन्हा त्याच्यामध्ये विषय आलेला आहे. त्याच्यामध्ये तीन वर्षापर्यंतची शिक्षा.